गाडी माईक कुठला चालू आहे? गाडी
चालू चालू.
तो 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 चालू तोच.
तर सुरू करायचं
हो, करा. जय शिवराय.
का?
आपणा सर्व मीडिया प्रतिनिधींचं मनापासून स्वागत, मनापासून आभार. उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माजी खासदार माजी मंत्री गायकवाड साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शिवाळे, तालुक्याचे अध्यक्ष हिरामण सातकर, मी सेवेकरी फाउंडेशनचे सर्वे सर्व सुधीर भाऊ मुंगसे, प्रशांतजी जगताप, अंकुशअण्णा काकडे, युवकांचे अध्यक्ष विशालजी झरेकर, आपणा सर्वांना हे सांगण्यासाठी खरं तर आनंद होतोय की आज महात्मा फुलेंच्या जयंतीचं औचित्य आहे. त्यांना अभिवादन करून ही चांगली बातमी की खेड तालुक्यामध्ये, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत धडाडीनं सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते अतुल भाऊ देशमुख यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात सक्रिय होण्याचा, प्रवेश करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपणा सर्वांना एक उमदा सहकारी हा आमच्या सोबत येतो याचा आनंद आहे. आणि ही बातमी आपल्यापर्यंत खरं तर देण्यासाठी आता या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर यामध्ये रीतसर कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे. तुम्ही भूमिका तुम्हीच भूमिका स्पष्ट करा.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
गेले दहा वर्षापासनं खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना गाव, वाडी, वस्ती, नगरपालिका या सर्व भागामध्ये किंबहुना सोसायटींमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला. मागील अडीच वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाला ठेच लागली.
आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्षा भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही. वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, किंबहुना प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला. पण त्या ठिकाणी मागील एक दीड महिन्यामध्ये अत्यंत हीन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कवळा कळवला. कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढं काय करायचं हा निर्णय आपण घ्या. आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं, म्हणून आम्ही सर्व मंडळींनी आज निर्णय घेतला. इकडे येण्या अगोदर देखील मी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एकमुखाने हा निर्णय सांगितला. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं, ते म्हणजे सन्माननीय पवार साहेब. आणि त्या ठिकाणी अमोलदादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं, आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही हा सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
प्रश्न विचार आहे का?
नाही साहेब, तुम्ही निवेदन करा एकदा मग. ते कार्यकर्त्यांची नावं सोबतच्या विचारत होते, तुम्ही एकदा निवेदन करून मग.
ते आम्ही आता ते त्याच्यात सांगणार आहोत.
बाहेर जाहीर करू वैभव, बाहेर जाहीर करू.
बाहेरच आहे.
महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस परिस्थिती बदलते. विविध राजकीय संघटनेमध्ये अतिशय चांगलं काम करणारे अनेक सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकांच्यात भक्कमपणानं काम करण्याच्यासाठी सहभागी होतात आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला. गेली अनेक वर्ष खेड तालुक्यामध्ये एका विचार विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची, लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते. परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे. भाजपच्या एकंदर धोरणामध्ये हे पुन्हा पुन्हा जाणवल्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. हे चित्र दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणावर दिसतंय. उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील. पुणे जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष दोनदा भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री ताकवणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ते आणखी दोन तीन दिवसांनी पक्षामध्ये सहभागी होणार आहेत. ते स्वतः दोन वेळेला पुणे जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे संघटनेत त्यांनी कामं केली, अनेक वर्ष कामं केली. ते या निष्कर्षापर्यंत येत आहेत की खऱ्या अर्थाने लोकांच्या बांधिलकी ठेवायची असेल तर पक्ष बदलल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि त्याच भावनेनं हे सगळे सहकारी या संघटनेमध्ये अनेक वर्ष काम करणार आज या निर्णयापर्यंत येत आहेत, याचा मला आनंद आहे. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. दुसरं काही विचारायचं आहे?
तर धैर्यशील पाटलांचा निर्णय फक्त प्रवेशापुरता झालाय की त्याच्याही पुढे म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
ज्या जे सगळे सहकारी येत आहेत त्याची कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
दरम्यानच्या काळामध्ये जे बोलणं झालं होतं की माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण एवढाच काय तो निर्णय घ्यायचा राहिलाय. माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचे, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही तुम्ही असंच बोलताय याचा अर्थ काहीतरी चर्चा झाली.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही ते पूर्ण अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता श्री देशमुख या ठिकाणी आहेत, त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग घेण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.
साहेब, कोल्हापूरचे आपले उमेदवार आहेत शाहू महाराज, त्यांच्यावर तिथले उमेदवार शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी टीका केली की ते दत्तक आहेत, खरे वारसदार नाहीत किंवा खरे महाराज नाही आहेत.
असं आहे की ते काय म्हणजे मला माहिती नाही, पण त्याच्यात आहे काय हा काय प्रश्न आहे. म्हणजे अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही, अनेक अशा गोष्टी उदाहरणं सांगतो. आणि दत्तक होऊन एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो. आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ती खालच्या लेवलवर विरोधक जात आहेत याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. कोल्हापूरचे शाहू महाराज हे जनमानसामध्ये अतिशय आदर असलेले व्यक्तिमत्व, अनेक सार्वजनिक कामामध्ये काम सहभाग असलेले. आपण जिथं बसलोय याच्यापासून दोन फरलांगावर जर गेला तर शैक्षणिक संस्थेची लाईन आहे इथं जवळ शिवाजी आणि या सगळ्या आणि या सगळ्या संस्थेचं नेतृत्व हे शहाजीराजे कर शाहू महाराज करतात. आणि त्यामुळे कुटुंब आणि सामाजिक मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराज या ठिकाणी करतायत. आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं.
साहेब, सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजपबरोबर जाण्याचा दाखला देत आहेत. अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल ते असं म्हणतात की भाजपबरोबर जाताना पन्नास टक्के सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती.
नाही, आज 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 कोण गेले आणि कोण राहिले?
याच्यामध्ये किती तथ्य आहे, त्यांना वारंवार काय सांगावं लागतं?
नाही, त्यांनी मागचा संकल्प
नाही, त्यांनी प्रफुल्ल पटेलांनी एकोणीसशे शहाण्णव
काय सांगितलंय की दोन जुलैला
नाही, फर्स्ट आजची वस्तू ते म्हणतात त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत काय वस्तुस्थिती
प्रफुल्ल पटेल, एक मिनिट, प्रफुल्ल पटेल तुम्ही त्यांनी एक दाखला दिला. एकोणीसशे शहाण्णव साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती, तुम्ही पंतप्रधान झाला असतात, मात्र तेव्हाही तुम्ही कच खाल्ली आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजपसोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता, पण तुम्ही ऐनवेळी पुन्हा माघार घेतली. आणि
नाही. पॉईंट असा आहे की सगळ्यांचा पाठिंबा होता, तुम्ही गेलो किंवा गेलो जायला हवं होतं, कुणी गेलं आहे का? नाही. आणि दुसरी गोष्ट असते की देवेगौडांचा जो विषय होता त्याचा भाजपचा संबंध नव्हता. तो काँग्रेस आणि काँग्रेसला पाठिंबा देणारे लोकसभेतले जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खरी की त्या बैठकीमध्ये माझं नाव एक मताने सुचवलेलं होतं, परंतु त्याच्यात बहुमताची स्थिती नव्हती आणि बहुमत असताना सत्तेचा स्वीकार करणं योग्य आहे असं मला वाटलं नाही, त्यामुळं नम्रतेनं मी त्यांना नकार
साहेब, मोदींनी न्यूज वीकला, अमेरिकन मॅगझिनला मुलाखत दिली आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे आहेत ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले. चीनवरून जे आरोप होत आहेत, चीननं केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो?
प्रश्न निवडणुकीचा नंतर करूया, पण हल्ली प्रधानमंत्री जे बोलत आहेत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवतात या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होते. आता तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण, दोन दिवसापूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं चौऱ्याहत्तर साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं, या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला. आणि काँग्रेस पक्ष आणि डी एम के यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीननी वरच्या भागात मोठ्या आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलं, याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही. अलीकडे मला गंमत वाटते त्यांची अनेक प्रकारची विधानं ऐकून. आणि अनेक प्रश्नावर ते जे काही व्यक्त करतात. कालच त्यांचं भाषण माझ्या वा पाहण्यात आलं रामटेकचं, आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, लोकांना अपील केलं की देशामध्ये एक सुद्धा विरोधी पक्षाचा माणूस येऊ देऊ नका. याचा अर्थ काय समजायचा? लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष असतो तसा विरोधी पक्षही असतो. लोकांची मतं मांडण्याच्या संबंधीचे अधिकार असणारं यंत्रणा ही संसदेमध्ये असायची आवश्यकता असते. जवाहरलाल नेहरूंच्यापासून अलीकडच्या काळातल्या मोदी मोदी वगळता प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी संसदेमध्ये आणि संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा सन्मान केला, त्याची आवश्यकता केली. असं असताना हे ग्रस्त सांगतात की एक सुद्धा नको, आणि तसं एक सुद्धा मत हे लोकांनी जाऊ नये. आणि म्हणून आज तुमचेच एक सहकारी आहेत संजय राऊत, त्यांनी खुलासा केला की पुतीन आणि नरेंद्र मोदी याच्यामध्ये काही अंतर नाही. आज त्याच रस्त्याने भारताला न्यायचा प्रयत्न त्यांचा केला जातोय आणि त्यासाठी आपल्याला जागृत राहावं लागेल.
सर, जागा वाटपाच्या वेळी एक महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे सातारा, रावेर आणि माढा या जागांसाठी तुम्ही आग्रही होता, पण ज्यावेळी उमेदवार देण्याचा विषय
साहेब
तुम्ही तुम्ही आता एकदम पुतीनवरनं कुठं
झाला त्या त्यावेळी नाही, सगळे विषय विचारले गेले पाहिजे म्हणून.
सर, राज ठाकरेंनी मोदींच्या नावाने समर्थन दिलं असं जाहीर केलं, आपण त्याबाबत काय म्हणता?
की असे त्याचे तीन चार निर्णय मी गेल्या दहा पंधरा वर्षात बघितले. कधी त्यांनी भाजपाच्या संबंधी अत्यंत कटू आणि कठोर शब्द वापरले आणि त्यांच्यापासून दूर राहण्याची भूमिका मांडली, कधी पाठिंबा दिला, कधी आणखीन काय केलं. काल नक्की काय त्यांनी केलं किंवा करायचं होतं हे मला सांगता येणार नाही, पण त्यांनी सांगितलेलं दिसतंय कशाची अपेक्षा न करता काहीतरी त्यांनी धरून ठरवलं दिसतंय. बघूया, आणखी दोन तीन दिवसात अधिक स्पष्ट होईल.
साहेब, विना अट एखाद्या पक्षाला पाठिंबा देणं याचा राजकीय अन्वयार्थ तुम्ही काय काढता? म्हणजे पॉलिटिकल निगोशिएशन हा खरं महत्वाचा मुद्दा.
नाही, आता तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे.
तुमच्या अनुभवाने तुम्हाला काय वाटतं, काय पॉलिटिकल कंपल्शन असावं
काय सांगायचं काय मला माहिती नाही. अलीकडे बऱ्याच संस्था काम करतात, एजन्सीज काम करतात. आता त्याच्या खोलात मी काही गेलो नाही, मला काही त्याची माहिती नाही.
खडसे
गेल्या दहा पंधरा वर्षात राज ठाकरे आप- तुम्हाला काही कळले का थोडेफार?
सर एक
म्हणजे गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये राज ठाकरे काय आहे काही कळलं का तुम्हाला काही?
त्यांच्या?
कारण सामान्य नागरिक तर संभ्रमित असते. तुम्ही
मी सा मी सामान्य नागरिक.
सर, एकनाथ खडसेंनी भाजपमध्ये जात आहेत, तुम्ही त्यांना घेतलं होतं, त्यांच्या पडत्या काळात साथ दिली होती, पण ते आता राष्ट्रवादी सोडून जात आहेत.
त्यांना असं आहे की त्यांना इतक्या म्हणजे त्यांच्या इतक्या चौकशा सुरू केल्या आहेत, त्यांची व्यक्तिगत प्रॉपर्टी जेवढी असेल नसेल तेवढी सगळी तिच्यावर सुद्धा प्रचंड बंधनं आली. त्यांना दैनंदिन कुटुंब चालवण्याच्यासाठी ज्या आवश्यकता असतात त्याची पूर्तता ही सुद्धा करता येत नाही. इतकी टोकाची भूमिका सत्ताधाऱ्यांनी त्यांच्याबद्दलची घेतलेली आहे आणि त्यामुळे ते हतबल झालेले होते. त्यांनी ही चर्चा माझ्याशी केली असं ते म्हणतात, ते खरं आहे. आणि जे काही यातना त्यांना सहन करायला लागतात त्याच्यातून सोडवणूक करण्याच्या संबंधीची शक्ती आमच्यात नव्हती. त्यामुळे आम्ही सांगितलं तेव्हा जिथून तुम्हाला रिलीफ मिळेल तिथं तुम्ही गेला तर आम्ही काही गैरसमज करून घेणार नाही. हे कंपल्शन नाही. त्याच्यामागची भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही या निष्कर्षाशी आला असाल तर आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही.
पण त्यांच्या परिषदेबद्दल मग आपण काही विचार करणार आहात का की त्यांना तिथेच?
मात्र
काही काही असे की एकदा दिलेल्या गोष्टी घ्यायच्या नसतात.
मात्र रोहिणी खडसे महिला प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी पक्षामध्ये राहण्याचा निर्णय घेतला. ते असं म्हणतात की नाही, मी कोणताही निर्णय करणार नाही, मी साहेबांच्या विचारांवरती काम करत राहील.
त्यांनी येऊन सांगितलं मला की मी पक्षाचंच काम करणार, मला ही जी काही भूमिका आमची सरकारी घेतात, वडीलधारी घेत आहेत, त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही आणि मी माझी भूमिका सोडणार.
साहेब, मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रात येतात तेव्हा इथून मागं बघितलं गेलंय की त्यांचं नंबर वन टार्गेट किंवा जे ते ज्यांच्यावर टीका करतात त्यात तुम्ही क्रमांक एकला असता. मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा आता चंद्रपूरमध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी तुमचा उल्लेख टाळलाय, टीका थेट काँग्रेसवरती केली त्यांनी.
काल तर माझ्या बोलले, काल माझ्या बोलले ना, कालचं रामटेकचं भाषण तुम्ही ऐकलं नाही?
हां,
का त्याच्या त्याच्या अगोदरच्या सभेत बोलले नाही असं म्हणायचं
रामटेकला
नाही,
चंद्र चंद्रपूरला पहिल्या
ठाकरे ठाकरेंवर टीका.
मग कालची लेटेस्ट आहे ना.
तुम्ही आणि तुम्ही आणि म्हणजे धैर्यशील मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेल्या गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणानुबंध आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजयदादा दिसत नाहीयेत. तुमचं पडद्यामागे काही त्यांच्याशी बोलणं झालेलं होतं का? कारण त्यांच्याशिवाय हे वर्तुळ पूर्ण होणं.
अजिबात नाही, काही नाही. असं की विजयदादांना काही शारीरिक प्रश्न आहेत, त्यांना बोलायला त्रास होतो.
आणि त्याच्यामुळे ते ठरवले. तिथला प्रत्येक निर्णय हा विजयदादांच्या सहमतीने, त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांचे सगळे सहकारी घेण्याच्या मनस्थितीत आहेत.
उपमुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान द्या.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आण- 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 आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा होता. ते बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाहीत, मात्र या निवडणुकीत माझी भावंड पायाला घुंगरी लावून फिरली.
हे अजिबात खरं अजिबात खरं नाही. माझ्या कुटुंबामध्ये निवडणूक आल्याच्या नंतर ती माझी निवडणूक असो, अजितची निवडणूक असो, सुप्रियाची निवडणूक असो, आमच्या कुटुंबातले बाकीचे घटक जे आहेत ते नेहमी लोकांच्या जातात, भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठिंबा मिळेल कसा याची काळजी घेतात.
ते असंही म्हणले, तुम्ही तोंड उघडलं तर फिरणं अवघड होईल भावंडात.
मला
भावंडा.
असं आहे की माझ्या कुटुंबातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय, शिक्षण या सगळ्या गोष्टी मला आणि जगाला माहिती आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलची चिंता आम्हा कुणाला नाही.
एक आणखी रिफ्ट जो दिसतोय तो या सगळ्या प्रक्रियेत रोहित पवारांनी एक फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते, ज्याच्यात दादांचे खाजगी कारखाने जे आहेत त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले, त्याच्यावरच्या चौकशा हेच त्यांच्या पलीकडे जाण्याचं कारण होतं का भाजपसोबत, असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते.
साहेब तुरंत
मी काही वाचलं नाही, मला माहिती नाही, माहिती जरूर घेईन मी. असं असं काही असलं
साहेब, विजय प- शिवतारेंनी जी काय भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजितदादा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले. विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले. माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केलं याचं मला वाईट वाटतं.
तर काय कारण त्यांना कुणी सांगितलं असेल एखाद्या राजकीय पक्षाने तर चुकीचं काय?
असे निर्णय कोणाला खुश करण्याच्यासाठी घ्यायचे असतात का आपल्या राजकीय पक्षाच्या सोयीसाठी घ्यायचे असतात, याच्यात काही चुकीचं नाही, साहजिक असतं.
साहेब, महाविकास आघाडीचा वरच्या पातळीवरचा समन्वय जो आहे तो उत्तम दिसतोय. परवा तुमची पत्रकार परिषद सुद्धा झाली. मात्र जागांवरून, काही जागांवरून म्हणजे सांगली असेल किंवा भिवंडी असेल, उत्तर मध्य मुंबई असेल, या जागांवरून जो रिफ्ट तयार झालेला आहे खास करून काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये, तो थांबायचं नाव घेत नाहीये. त्याचे रिपरकेशन्स खाली येत आहेत अगदी.
मला काही दिसत नाही, कारण आम्ही जेव्हा बसलो फेस घेतली त्यावेळेला सगळ्या जागेच्या संबंधीचे प्रश्न मीच होते. सांगली असेल, मुंबई असेल, ही गोष्ट खरी आहे की पक्षाचे कार्यकर्ते त्यांची एखादी भूमिका आणि आग्रह असू शकतो, पण पक्षाचं नेतृत्व, त्या नेतृत्वाने ते निर्णय मान्य केले, त्याच्यात एक पक्षता आहे.
सांगलीत जास्त रोष दिसून येतो सर. विश्वजित कदम आणि विशाल पाटील दोघेही अजूनही
म्हणजे
अजूनही आक्रमक.
वंचित.
काँग्रेसमधला एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक आहे. कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत, खास करून विश्वजित कदम किंवा तो जो नाराज गट आहे त्यांच्याकडून.
नाही, मला माहिती नाही. असं आहे की तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. काँग्रेस आणि शिवसेना त्यांनी आमच्याशी काही चर्चा केली नाही, त्यामुळे मला मला हे माहिती आहे की जे निर्णय घेतले ते निर्णय घेताना संबंधित पक्षाला सुरुवातीला मान्य असो अथवा नसो, पण मान्यता दिल्यानंतरच जाहीर केलं.
ओके.
चालेल सर, thank you.
Ramzan ईदच्या शुभेच्छा.
हो, आजचा दिवस हा सगळ्या विश्वामध्ये अतिशय आनंदाने साजरा करण्याचा दिवस आहे आणि या रमजानच्या दिवशी तुम्हा सगळ्यांना भेटायची संधी मिळाली याचा मला आनंद आहे. आपल्याला आणि या देशातल्या सर्वसामान्य लोकांना, ते कुठल्याही जातीचे, धर्माचे, भाषेचे असो, या सगळ्यांना रमजानच्या माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या आणि माझ्या संघटनेच्या अंतःकरणापासून शुभेच्छा.
या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते, मराठवाड्याचे माजी मंत्री जयसिंगराव गायकवाड उपस्थित होते.
थांब, काढ काढ.